नमस्कार, मी Shubhangi, Shubha's all in one चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण एक लहानपणीची आठवण ताजी करणार आहोत. तसेच तोंडात टाकल्या टाकल्या एकदम विरघळणारी अशी मैद्याची बर्फी बनवणार आहोत. मैद्याची बर्फी खूप साधी सोपी आहे रेसिपी याची. याला साखरेचा पाक वगैरे काही करायची गरज नाही. तर चला ब बघूयात कसं बनवायचे ते. तर मी इथं पॅनमध्ये दोन ते तीन छोटे चमचे जे आहेत ते तूप घेतलेलं आहे. तसेच एक वाटी मी इथं मैदा घेतलेला आहे आणि तो आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. जवळजवळ सात ते आठ मिनटं लागतात भाजायला. एकदम कमी गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत हा मैदा व्यवस्थित भाजत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचा. जो जोपर्यंत तूप सुटत नाही याला तोपर्यंत आपण याला व्यवस्थित हलवून व्यवस्थित भाजून घेणार आहोत. गॅसची गॅस जो आहे तो एकदम कमी याच्यावरती ठेवायचा आहे आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि सतत हलवत राहायचं आहे त्याला, म्हणजे सर्व बाजूने व्यवस्थित भाजेल. नसेल तर करपतो, करपला की मग त्याचा फ्लेवर देखील वेगळाच येतो. तर पाहू शकता एकदम छान असं भाजलेलं आहे. तूप एकदम तूप सुटायला लागलेलं आहे साईडून, पाहू शकता. अशा पद्धतीनं आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बिलकुल पॅनला चिपकत नाही, पाहू शकता एकदम व्यवस्थित भाजलेला आहे. कलर देखील त्याचा बदललेला आहे. आता पाहू शकता तूप सुटलेलं देखील दिसतंय, पाहू शकता व्यवस्थित. आणि या पद्धतीनं आपला हा मैदा व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता आपण इथं गॅस बंद करून घेणार आहोत आणि एका भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण जे आहे ते काढून घेणार आहोत. आणि आता आपण याला पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. फॅनखाली ठेवा किंवा एक ते दीड तास नॉर्मल टेम्परेचरवर म्हणजे असंच बाहेर ठेवलं तरी चालेल. एकदम थंड करून घ्यायचं आहे आणि मग आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तोपर्यंत मी इथं साखर देखील मी बारीक करून घेतलेली आहे, पिठी साखर बनवलेली आहे. तर एक कप ज्या कपाने आपण मैदा घेतला होता त्याच कपाने मी साखर देखील घेतलेली आहे. एक कप साखर घेणार आहे, पिठी साखर. तर आपण आता एकदम हे थंड झालेलं आहे बरं का मैदा आणि तूप, आणि त्याच्यामध्ये आता साखर आपण थोडी थोडी करून मिक्स करून घेणार आहोत. तर पाहू शकता मिक्स होतं व्यवस्थित. आणि जी राहिलेली आहे ते देखील आपण याच्यामध्ये मी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. याला साखरेचा पाक बनवायची गरज नाही किंवा वरून दूध टाकण्याची गरज नाही किंवा तूप देखील जास्त लागत नाही. अशा पद्धतीने बनते, नक्की बनवून पहा. रेसिपी आवडलीच तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
अशा पद्धतीने व्यवस्थित हाताने सर्व बाजूने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता जी कपामध्ये राहिली होती थोडीफार ती देखील मी साखर याच्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. हे प्रमाणे योग्य प्रमाण आहे. याप्रमाणे केल्यानंतर न कधीच बिघडणार नाही, एकदम व्यवस्थित येते बर्फी. नक्की करून पहा, एकदम झटपट बनणारी अशी आहे. तर रक्षाबंधन आहे उद्या, तर आज बनवली तर नक्कीच बनवून तुमची तयार होईल उद्यासाठी. घरच्या घरी बनवलेली अशी आपली मिठाई म्हणा किंवा मैद्याची बर्फी म्हणा. अशा पद्धतीनं आता सर्व मिक्स झालेलं आहे. आणि आता मी इथे एक छोटा टिफिन घेतलेला आहे, प्लॅस्टिकचा डब्बा आहे हा. त्याच्यामध्ये सर्व बटर पेपर टाकलेला आहे आणि त्याच्यावरती आता आपण हे जे सर्व मिश्रण आहे ते टाकून आता याला व्यवस्थित एक लेवल करून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित थापून दाबून असं व्यवस्थित लेवल करून घ्यायचे आणि लगेच सेट होतं, त्याला जास्त वेळ लागत नाही आहे. फक्त व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता अशा पद्धतीनं मी सर्व काही व्यवस्थित लेवल करून घेतलेले आहे याला. आणि फक्त मी अर्धा तासासाठी अशी सोडून दिली होती, तर एकदम छान असे सेट झालेले पाहू शकता. मी आता काढून घेत आहे. बटर पेपर देखील एकदम इझिली त्याच्यापासून साईडला झालेला आहे आणि किती छान असे सेट झालेले आहे बर्फी पाहू शकता. खालून देखील एकसारखी एक लेवल आलेले आहे. आणि आता अशा पद्धतीने आपली तयार झालेली आहे मैद्याची बर्फी. आता याच्यावर तुम्ही आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट ला लावू शकता. तर इथं माझ्याकडं सिल्वर वर्क होतं तर ते मी याच्यावरती लावून घेणार आहे. तुमच्याकडं असेल तर लावा, नसेल तर नाही लावलं तरी चालेल. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी लावून घेतलेलं आहे वरून. तर अशा पद्धतीने मी हे लावून घेतलेलं आहे. तुमची तुम्ही याच्याऐवजी ड्रायफ्रूट, पिस्ता, बदाम, काजू वगैरे कट करून लावले तरी चालेल. आणि आता आपण याला व्यवस्थित कट करून घेणार आहोत. तर मी कट करून घेतलेले पाहू शकता. पहिले आहे ती जरा कट झाली पण बाकीच्या व्यवस्थित आलेल्या आहेत. अशा पद्धतीने ही आपली मैद्याची बर्फी एकदम स्वादिष्ट अशी तयार झालेली आहे. नक्की बनवून पहा. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की करून पहा. एक लहानपणीची आठवण ताजी करा. आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी, आवडली का बर्फी ते नक्की सांगा. Thank you for watching.